घेतलं. मी सागर सतीश कदम, राहणार चारे. आमचं भीमनगरमध्ये प्लॉटिंग इथं तिकडून हरिश्चंद्र जगदाळे यांचं ट्रॅक्टर येत होतं, तर तिथून त्यांना समोर ट्रॅक्टरच्या समोर वाघ दिसलाय आणि तो मला नाना म्हणजे इतकं घाबरले की नावच काढू नका. ते मला खोटं वाटत होतं म्हणून मी स्वतः बॅटरी घेऊन पुढे गेलो तर समोर वाघ होता आणि थोडा सुद्धा हलवला नाही, बिबट्या काय नाही आणि वाघच होता तो.
वाघच आहे वाघच आहे की.
आणि ह्यांनी एकदम जवळून बघितलाय आणि मी स्वतः जवळ जाऊन बॅटरी बघितलाय, तो हल्ला सुद्धा नाही आणि घाबरला सुद्धा नाही. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन ती शेतातून येत होते नितीन जगदाळे यांनी स्वतः समोरून बघितलं ह्यांनी सुद्धा. त्याच्यामुळे ही कन्फर्म आहे, वाघाची बातमी खरी आहे, बिबट्या नाहीये. असं चारे गावात ही दुसरी गोष्ट आहे, तरी ह्याच्यावर कोणतंच काय शासनानं काय काढलेलं नाही. लवकरात लवकर ह्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा, कारवाई करावी, हीच आमची चारे गावातून कळकळीची विनंती आहे.